हाय एव्हरीवन, नमस्कार. Moments With Susmitaमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या vlogचा विषय आहे दित्याचं काय, दित्याची तुला करायची. ॲक्च्युली मी माझा लास्ट vlog जो टाक टाकलेला, आम्ही तिथे टोपल्या वगैरे विकत घेतल्या असेल, तुम्ही जर माझा पूर्ण vlog बघितला असेल तर तुम्हाला आठवेलच. तर त्या vlogमध्ये मी सांगितलेलं की दित्याला जोखायची आहे, जोखायची आहे म्हणजे दित्याची तुला करायची आहे. फ जसं आपण सुवर्ण तुला तुम्ही ऐकलीच असेल कन्सेप्ट, आपण एका तराजूत सोनं वगैरे तेव्हा ठेवायचे, एका तराजूत व्यक्ती बसायचा, त्या वजनाचं सोनं त्यात टाकलं जायचं, ती तुला व्हायची. सो आम्ही दित्याची तुला करणार आहोत फळ, फूल, मिठाई वगैरे या सगळ्यांनी. सो ॲक्च्युली ही तुला करण्याचं कारण हे आहे की जेव्हा मी प्रेग्नेंट होती, सो माझे फाय मंथ्सची सोनोग्राफी झालेली, त्यामध्ये थोडं बेबीसाठी प्रॉब्लेम सांगत होते. सो मी पुन्हा परत रिपोर्ट्स पुन्हा वेगवेगळे रिपोर्ट्स काढले. ते रिपोर्ट्स जेव्हा येणार होते त्या दिवशी संकष्टी होती. सो मम्मींनी म्हणजे माझ्या सासूबाईंनी असा गणपतीला नवस केला की रिपोर्ट सगळे नॉर्मल येऊ दे, बाळ व्यवस्थित असू दे, हेल्दी असू दे, बाळाला काहीच प्रॉब्लेम नसू दे, तर मी जे बा बाळ जे काही असेल, मुलगा मुलगी वॉटेवर, मग मी त्या बाळाला वर्षाच्या आत जोखीन, बाळ वर्षाचं व्हायच्या आत जोखीन, जोखीन म्हणजे तिची तुला करीन. ओके, सो त्या आज दित्या मी तुम्हाला सांगितलं आहे की नाही I don't know, but माझी मुलगी दित्या हिचा जन्म बारा ऑगस्टचा आहे. त्या दिवशी अंगारकी संकष्टी होती, अंगारकी चतुर्थी होती. सो आजही अंगारकी चतुर्थी आहे. सो तिला तिथीप्रमाणे म्हणाल तर पाच महिने पूर्ण झाले आहेत माझ्या बेटीला. सो माझ्या मुलीची आज त्याच तिथीवर म्हणजे अंगारकी चतुर्थीच्या दिवशी आम्ही तुला करतोय. सो त्याचा हा vlog आहे, vlog पूर्ण बघा. Thank you. पूजा मांडायची तयारी चालली आहे. सो मी आता रांगोळी काढून घेते. इथे आम्ही संकष्टी मांडणार आहे, तुम्ही बघू शकता. मी आता रांगोळी काढायला घेतली इथे. ऑलमोस्ट तयारी आम्ही करून ठेवणार आहे. चंद्रोदय नऊ बावीसचा आहे, सो त्याच्या आधी आम्ही तयारी करतोय. हे बघा सगळं रेडी मॅनर आहे. आम्ही ॲक्च्युली फोर मंथ्सचा तिचा फोटोशूट केला नव्हता, सो मी तिचा फोटोशूटसाठीची तयारी केली आहे आम्ही पूर्ण. हे बघा, हे मोठे कलाकार, यांना तर दिवसभर गन लागते, हा गन घेऊन खेळतोय. ओके, ओके मम्मी, या बघा अंगारकी संकष्टीचा नऊ बावीसचा चंद्रोदय आहे, मुहूर्त आहे. मी छान अशी रांगोळी काढली आणि मम्मीनी छान संकष्टी मांडली आहे. संकष्टी ऑलमोस्ट मांडून झाली आहे आणि सांगितल्याप्रमाणे आम्ही दित्याला जोखणार आहे संकष्टी समोरच, कारण की तो नवस संकष्टीचा होता. ई बाप, आत्तू दित्याला खेळवतेय आणि बघ दित्या आईच्या मांडीवर बसली आहे. या आमच्या नानी आहेत. हाय नानी. हे आमचे छोटेसे पनू भाऊ. हाय. हा तन्विक, हाय. ऑलमोस्ट आमची तयारी झालेली आहे. ती खूप कंटाळली ॲक्च्युली, तिला तो फ्रॉक नको झालाय.
बाप्पा थांबा थांबा थांब. संकष्ट आहे माता सर, हे तुझा बाल सर, हे बघा तुझं नवस बोललेलं तर पुरा करताव. माझ्या पोराला सुख वाटून दे.
दित्या
भूषण साष्टांग नमस्कार घालते.
मोरया मोरया. सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची, मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव रत्न. सगळे पाहुणे तर आले होतेच, पण यांची मामी यायचे बाकी होते म्हणून आम्ही सगळेजण थांबलेलो. त्यांच्या मामी आल्यानंतर आम्ही तुला करायला सुरुवात केली. दित्याला एका पारड्यात म्हणजे एका टोपलीत ठेवलं. नंतर दुसऱ्या टोपलीत मम्मींनी देवीची ओटी ठेवली. दित्याला हळद कुंकू करून तिची पूजा केली, तिला ओवाळणी केली. आम्ही सर्वांनीही मम्मींना हात लावून तिची ओवाळणी केली. त्याच्यानंतर दुसऱ्या टोपलीत मम्मींनी देवीची ओटी ठेवली, फळं ठेवली, नारळ ठेवला. एक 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 फळ मम्मी ठेवत होत्या. आम्ही सगळ्यांनी तिची पूजा केल्यानंतर सगळ्यां आम्ही आम्ही उत्सुक होतो की काय कधी हे पारडं हलणार आणि कधी तुला होणार. मम्मीनी मोठा पपई ठेवला, फळं ठेवली, मिठाई ठेवली, बुडाची ढेप ठेवली, तरीही काही पारडं हललं नव्हतं. अँड ॲट the end जेव्हा मम्मींनी संकष्टी मातेसमोर जी ठेवलेली मांडलेली जी केळी होती ती केळी मम्मींनी घेतली आणि ती पारड्यात टाकताच पारडं हललं आणि तुला एकदम व्यवस्थित झाली. म्हणजे देवी जशी काय आमची परीक्षा बघत होती. अशा प्रकारे खूप छान अशा पद्धतीने व्यवस्थित आणि आमची दित्याला जोखायचा जो कार्यक्रम होता तो पार पडला. सगळी पाहुणी पण गेली. आता संकष्टी आहे, सो अजून आम्ही उपवास सोडला नाही आहे. साडेदहा ऑलरेडी वाजलेत, आता आम्ही उपवास सोडतोय. Thank तुम्हाला दाखवते. मॅडम तर आमच्या दमल्या खूप, ते फ्रॉक टोचत होता तिला, त्यात ती फुलं घातलेली, फुलांचे गजरे घातलेले, तर ते ती ती फुल टाईम ते ते गजरे खाण्यातच बिझी होती. तिला कधी असं काय खायला भेटतंय की काय असं वाटलं, तर ते पूर्ण ग गजरे तिने कुस्करून टाकले आणि आता ती गाढ झोपली. मी तुम्हाला दाखवते. ही बघा मॅडम आमची दमली पण आणि गाढ झोपली पण. Thank you so much तुम्ही सगळ्यांनी माझा ब्लॉग पुन्हा एकदा संपूर्ण बघितल्याबद्दल. आणि अशाच माझ्या आयुष्यातल्या छोट्या मोठ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करतच राहीन. आणि माझा ब्लॉग तुम्ही बघा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, काही वाटल्यास कॉमेंट पण करा. Thank you so much. Bye bye. शुभरात्री.